विट्यामध्ये इलेक्ट्रॉनिक दुकानाला भीषण आग लागली होती. या आगीमध्ये होरपळून चौघांचा मृत्यू झालाय. फ्रीज सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे भीषण आग लागली. यामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. यामध्ये दोन पुरुष, एक महिला आणि एका लहान मुलीचा समावेश आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलंय. या घटनेमुळे विट्यामध्ये हळहळ व्यक्त होतीये. आणि यानंतर आपण थेट जाऊया काँग्रेसच्या आंदोलनामध्ये. काँग्रेसचे आंदोलक सध्या मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असलेल्या Varsha bungalow परिसरामध्ये दाखल झालेले आहेत.
परिसरात आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि हे आंदोलन एकूणच गिरगाव चौपाटी या परिसरामध्ये थांबवण्यात आलं होतं. मात्र काही कार्यकर्ते जे आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. युवा काँग्रेसचे हे सगळे कार्यकर्ते आहेत जे वर्षा निवासस्थानी दाखल झाले आणि त्यांच्याकडनं एकूणच जे फलटण प्रकरणी कुठेतरी न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी होताना दिसत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
वरून हे करताय का?
मर्डर हुआ है, उसके लिए प्रॉपर एस I T बैठना चाहिए.
डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय भेटेपर्यंत युवक काँग्रेस लढतच राहणार.
जब तक के डॉक्टर संपदा मुंडे के साथ न्याय नहीं होगा, तब तक युवक कांग्रेस बैठेगी नहीं.
लढतच राहणार.
डॉक्टर संपदा मुंडे अमर रहे.
युवक काँग्रेस, युवक काँग्रेस.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळेपर्यंत हा लढा चालू.
हा हा
आणि या आंदोलनाच्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आहेत. अभिषेक, काही कार्यकर्ते Varsha bungalow परिसरामध्ये पोहोचल्याचं दिसतंय. काय नेमकं घडतंय सध्या या क्षणी?
डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय.
एसआयटीची तुमच्याकडनं मागणी होते, एसआयटी स्थापन करण्यात आल्याचं आहे सरकारकडनं सांगण्यात येतं.
सर, हे फक्त एसआयटीचा विषय नाही. एसआयटी मध्ये कुणाला घेतलं? माजी निवृत्त न्यायाधीशांना घेण्याची आमची मागणी होती. ज्या पोलिसांवरून अन्याय झाला त्यांना परत घेतलं जातं. एसआयटी एसआयटी न्यायाधीश, निवृत्त न्यायाधीश त्याच्यात असले पाहिजेत. पोलिसांकडून अन्याय झाला त्या
तर एकूणच मागणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे की एसआयटी जरी स्थापन झाली असली तरी त्यातील जे काही पोलीस अधिकारी आहे त्यांच्यावर कुठेतरी आरोप आहे आणि त्यांना या सगळ्या एसआयटी मध्ये घेतल्याचा आरोप हे सगळे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्याला करताना पाहायला मिळत आहे. एकूणच चार आंदोलक होते जे काँग्रेसचे हे इथं दाखल झालेले होते आणि आता पोलिसांनी वर्षा निवासस्थानाच्या बाहेरून या सगळ्यांना ताब्यात घेतलंय.
काँग्रेसचं हे आंदोलन सध्या आपण बघतो आहोत. या ठिकाणची ही थेट दृश्य आहेत. अभिषेक, धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल. आणि ते एका छोट्याशा ब्रेकसाठी थांबूया. पाहत रहा ABP MAJHA.